ही संत भूमी, कर्मभूमी, क्रांतिभूमी हो.
पिंपरी चिंचवड अतिशय वेगानं विकसित झालेलं अत्याधुनिक सर्व पायाभूत सुविधांनी युक्त झगमगतं शहर. या संत भूमीत आज विविध महत्त्वपूर्ण प्रकल्पांचे भूमिपूजन, लोकार्पण आणि उद्घाटन महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होत असून हा पिंपरी चिंचवडसाठी एक ऐतिहासिक सोहळा आहे. यामध्ये लोकार्पण आणि उद्घाटन प्रकल्पांचा समावेश आहे. संत साहित्य आणि परंपरा यांचं जीवनातील संतुलन साधण्यासाठी नवीन पिढीला आपल्या संस्कृतीमधील वारकरी संप्रदायाची आणि संतांची माहिती समजण्यासाठी पुणे आळंदी पालखी मार्गावर वडमुखवाडी इथे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराज यांचे भेटीचे समूह शिल्प उभारण्यात आले आहे आणि त्या परिसरात संत सृष्टीवर आधारित विविध म्युरल्स, खुला रंगमंच आणि गार्डनची व्यवस्था केली आहे. श्री क्षेत्र टाळगाव चिखली इथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठामध्ये संस्कृत, मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषांमधून CBSE अभ्यासक्रमाच्या बरोबर संत साहित्याचे शिक्षण दिले जाते. या संतपीठामध्ये आलिजा बहादर हरिभक्त परायण महादजी शिंदे सभागृह, संत मल्हारपंत कुलकर्णी गायन कक्ष, संत सोनबा कासार पखावज कक्ष आणि पंडित अरविंद मुळगावकर तबला कक्षाचे अनावरण आज होत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील विद्यार्थ्यांना अद्ययावत भौतिक शिक्षण सुविधा देण्याकरिता भोसरी प्रभाग क्रमांक 7 आणि दिघी प्रभाग क्रमांक 4 इथे नवीन शाळा इमारती बांधण्यात आलेल्या आहेत. शहरातील नागरिकांची सार्वजनिक सुरक्षितता सुनिश्चित करणे तसंच जीव आणि मालमत्तेचे रक्षण करण्यासाठी चऱ्होली येथील चोवीसावाडी इथे अग्निशमन केंद्र बांधण्यात आले आहे. पिंपळे सौदागर इथे आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पोर्ट क्लाइम्बिंग वॉल बांधल्यामुळे या भागातील आणि संपूर्ण शहरातील खेळाडूंना आणि नागरिकांना याचा लाभ होईल. या प्रकल्पामध्ये लीड, स्पीड आणि बोल्डर अशा तिन्ही प्रकारच्या क्लाइम्बिंग वॉल आंतरराष्ट्रीय मानांकनाचा विचार करून बांधण्यात आलेले आहेत. नागरिकांचा प्रवास सुरळीत आणि गर्दीमुक्त करण्यासाठी थेरगावमध्ये पवना नदीवर 108 मीटर लांबी आणि 18 मीटर रुंदीचा अद्ययावत पद्धतीने बटरफ्लाय पूल आणि त्याचबरोबर पुलाला जोडणारे पोहोच रस्ते विकसित करण्यात आलेले आहेत. संत मदर तेरेसा या मुख्य उड्डाण पुलाशी उतरणाऱ्या आणि चढणाऱ्या रॅम्पमुळे पिंपरी चिंचवड भागातील मुख्य वाहतूक सुरळीत होणार आहे. अमृत योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या